नमस्कार, मी Nilesh Soni एका नव्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लोकेशन पाहून तुम्हाला कळालंच असेल हा ब्लॉग कुठला आहे. मटेरियल अनलोड होत आहे आणि तुम्ही पाहू शकता योगेश भैया ह्या इव्हेंटला डिरेक्ट करत आहेत. ट्रस लावून झालेला आहे. ट्रसवरती L E D wall, Sharpie, blenders, Perlite वगैरे इन्स्टॉल करून झालेले आहेत आणि थोडंफार टचअप राहिलेला आहे. साऊंडही हँग करून झालेला आहे. या इव्हेंटसाठी आपण आठ लाईन अरेज आणि चार सबचा यूज करतो आहे. लातूर हे एक शिक्षणाचं माहेरघर आहे आणि त्याच शिक्षणाच्या माहेरघरात सर्वांच्या ओठांवरती असलेल्या दयानंद कॉलेजच्या गेटवरती जो लातूरचा मानाचा महागणपती बसतो, त्या गणपतीच्या आगमन सोहळ्याचं काम बाप्पांच्या आशीर्वादाने यावर्षी आपल्याला मिळालेलं आहे. फारच शॉर्ट टायमिंगमध्ये हा इव्हेंट ऑर्गनाईज करण्याचं योजिलेलं होतं. आमचे लाडके मित्र, या मंडळाचे आधारवड योगेश भैया सारसकर यांच्या हस्ते सेटअपची पूजा त्या ठिकाणी करण्यात आली. हिंदू संस्कृतीमध्ये कुठल्याही कार्याची शुभ मुहूर्तमेढ रोवत असताना पूजा करणं फार गरजेचं असतं. योगेश दादांनी माझी लक्ष्मी आपलीशी मानून मनोभावे जी पूजा केली त्यातच सर्व काही मिळवलं असं मला वाटतं. योगेश भैया सारसकर, सुनील भैया काळे आणि अक्षय भैया गवळी यांचं नियोजन म्हणजेच पॅटर्न वेगळाच आहे.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
आणि जसजसा वेळ होत होता तसतसं कॉलेजची मुलंही बाहेर येत होती आणि मॉब हा वाढत चाललेला होता. तुम्ही पाहू शकता. आणि अशा पद्धतीने योगेश भैयांनी श्रीफळ फोडून या कार्यक्रमाची मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवली असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. इथे सर्व काही व्यवस्थित चालू होतं, पण तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल मित्रांनो, आमच्या जहीरचं लक्ष नारळावरती होतं.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
आणि मग फायनली हा अशा पद्धतीने सेटअप रेडी झालेला आहे आणि लाईटचा नाईट व्ह्यू अशा पद्धतीने दिसतो आहे. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओमध्ये ट्रसच्या बॅक साईडला जे स्ट्रक्चर तुम्हाला दिसत आहे ते या मंडळाचे प्रवेशद्वार आहे. काम आणखीन फायनल झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते तशा पद्धतीने दिसत होतं. आणि हा नाईट व्ह्यू अशा पद्धतीने तुम्हाला दिसतो आहे. आणि या ठिकाणी कमलेश, साहिल, सुमित ही सर्व पोरं आपली थांबलेली होती.
आणि बाकी लोकांनी हात वरती करायचं.
फारच सुबक आणि सुंदर अशी गणरायाची मूर्ती या ठिकाणी लातूरच्या महागणपती या मंडळाने यावर्षी बनवली होती. तुम्ही पाहू शकता मूर्तीची हाईट ही किती मोठी होती. मॉब हा खूपच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमलेला होता. चार पीसचा प्रोग्राम हा प्रॉपर झाला होता की नाही हे तुम्ही सर्वांनी कमेंट करून नक्की कळवा. ढोल ताशा पथक ही या मंडळाचं होतं. बॅक ऑफ the stage अशा पद्धतीने हा प्रॉपर इव्हेंट दिसत आहे. सी ओ टू जेट ही इतक्या सुंदर पद्धतीने दिसत आहेत. पूर्ण वातावरण निर्मिती होत आहे. तुम्ही पाहू शकता बाप्पांची मूर्ती ही किती सुबक आणि सुंदर दिसत आहे. क्राऊड हा समोर एन्जॉय करतो आहे. ट्रस ट्रसवरती लाईट्स, त्यानंतर साऊंड पूर्ण प्रॉपर हँग केलेला होता. टी आय प्रो ऑडिओचा आपण या ठिकाणी वापर केलेला होता आणि हा डी जे सुमित. हा अशा पद्धतीने मचमोर असा क्राऊड होता. साधारणतः अडीच ते तीन हजार पब्लिक या ठिकाणी असावी आणि हा सुंदर असा नयनरम्य सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.